नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले मनापासून स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आजपर्यंत आपण आपला ज्या शिवण क्लास चालू केलेला आहे त्यामध्ये आपण इंट्रोडक्शन झालंय किंवा शिवण साहित्याची माहिती असेल किंवा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत तर त्यांची आपण थेरॉटिकल म्हणजे थेरीमध्ये माहिती आपण आतापर्यंत बघितलेली आहे. तर याच्या पुढच्या भागामध्ये आता आपण प्रॅक्टिकल सुरू करणार आहोत. म्हणजेच आजपासून जे आहे ते आपण ब्लाऊजचे जे छोटे छोटे टप्पे आहेत त्यांना सुरुवात करणार आहोत. आणि आता तुम्हाला थंबनेल बघून तर समजलं असेल की आजचा व्हिडिओ आपला कसला आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण ब्लाऊजवरून मापं कशा पद्धतीने घ्यायची आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही ब्लाऊजवरून मापे आपल्याला का घ्यायची असतात, म्हणजे का शिकायचं आहे, तर बऱ्याचदा जेव्हा आपल्याकडे ब्लाऊज शिवायला येतात तर प्रत्येक वेळी आपण अंगावरून माप घेत नाही. तर बऱ्याच ज्या महिला असतात त्यांच्याकडे त्यांचा अगोदरचा एखादा ब्लाऊज असतो तर ते आपल्याला मापासाठी देत असतात. तर त्यासाठी आपल्या ब्लाऊजवरून मापसुद्धा घेता यायला पाहिजे. त्यासाठी आपण शिकताना आपण पहिल्यांदा प्रॅक्टिकलमध्ये ब्लाऊजवरून माप कशा पद्धतीने घ्यायचे आहेत ते पाहूयात. तर यानंतर पुन्हा एकदा एखादा जर व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण अंगावरून माप कशा पद्धतीने घ्यायचे आहे त्यावरती सुद्धा करूयात, पण आज आपण ब्लाऊजवरून शिकूयात. तर आपण ही जी मापं आता घेणार आहोत तर यामध्ये जर मापं घेताना तुम्हाला जर काही कन्फ्युजन होत असेल तर तीच मापं तुम्ही दुसऱ्या पद्धतीने कशा पद्धतीने घेऊ शकतात, तर हे सुद्धा गोष्टी आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमचं जे कन्फ्युजन आहे ते पूर्णपणे दूर होऊन जाणार आहे. तरी सुद्धा काही जर तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर चला व्हिडिओला आपण आता सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आता आपण ब्लाऊजवरून माप घ्यायला इथे सुरुवात करत आहोत. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर जी काही मापं आपल्याला लागणार आहेत ते मापं आपण आता एखाद्या पेपरवरती लिहून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला कोणकोणती मापं लागणार आहेत तर ते आपण आता पाहूयात. तर सगळ्यात अगोदर जो पेपर पॅटर्न आपण शिकणार आहोत तर त्यामध्ये आपण फोर टक्सचाच पॅटर्न शिकणार आहोत. तर जे आपण फोर टक्ससाठी लागणारे माप आहेत ते आज पाहूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे इथे ब्लाऊजची उंची. नंतर आपण पाहणार आहोत इथे शोल्डर. तर इथे मैत्रिणींनो, आपण जेव्हा ब्लाऊजवरून माप घेतो तर तेव्हा आपल्याला हे शोल्डर जे आहे ते पूर्ण शोल्डर घ्यायचं नाही, तर इथे आपल्याला लागणार आहे शोल्डरची पट्टी, की आपल्याला किती शोल्डर इथे तयार ठेवायचं आहे त्यासाठी आपण इथे शोल्डरची पट्टी पाहणार आहोत. तर इथे पूर्ण शोल्डर जे आहे, जर आपला बोट नेकचा ब्लाऊज असेल तरच आपण इथे पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे आपला छाती.
कंबरचं माप, पुढचा गळा, इथे मी फ्रंट गळा म्हणून लिहिलंय, इथे बॅक साईडचा गळा. तर हे आपले नॉर्मल माप झालेत. त्यानंतर पुढे आहे आपलं बाहीची लांबी आणि दंडघेर. तर ही एवढी माप आपल्याला इथे लागणार आहेत. तर या व्यतिरिक्त आपल्याला कोणती माप लागतात तर ते आहे इथे मोंढा, मोंढ्याचं माप आणि त्यानंतर आपला ॲपेक्स पॉइंट जो असतो तर तो आपल्याला इथे लागत असतो. तर तो जो आहे ते आपण मोंढ्याचं आणि ॲपेक्स पॉइंट कशा पद्धतीने काढायचं ते आपण चार्ट पाहणार आहोत. तर इथे आपल्या मुंड्याचं माप सुद्धा लागणार नाही किंवा ॲपेक्स पॉइंट सुद्धा इथे आपण आज पाहणार नाही. इथे आता हे जी माप आहेत ते आपण कशा पद्धतीने घ्यायचे आहेत चला बघूयात. तर ही सर्व जी काही माप आहेत ते आपल्याला आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचे आहेत. आता आपण ब्लाऊजवरून माप घ्यायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदरचा जो पॉइंट आहे आपला तो आहे शो ब्लाऊज ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची घेण्यासाठी काय करायचं आहे तर हा इथे आपण ब्लाऊज घेतलेला आहे. तर ब्लाऊजची सगळ्यात अगोदर हे जे हुक आहेत ते सगळे लावून घ्यायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपण छातीचं किंवा कमरेचं माप घेतो तेव्हा आपला ब्लाऊज जो आहे तो ताणावा लागतो. तर ही जी हुक लूपची पट्टी आहे तिथून आपला ब्लाऊज इथे सरकणार नाही, म्हणजे आपण जरी ताणला तरी ही जी पट्टी आहे ती बरोबर मध्ये राहणार आहे. तर इथे हे सगळे हुक इथे लावून घेतलेत. आता आपण पाहतोय ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची जी आहे ती कधी आपल्या पुढच्या बाजूने घ्यायची नाही, तर ब्लाऊजची जी उंची आहे नेहमी आपल्याला मागच्या बाजूने घ्यायची असते, कारण पुढचा जो भाग असतो तो आपल्या छातीमुळे हा पुढचा भाग जो आहे तो आपल्या मागच्या भागापेक्षा बरेचदा हा मोठा होत असतो. तर ब्लाऊजची उंची घेताना आपण हे जे काही शोल्डर आहे आपली शोल्डरची टीप, त्या टिपेवरती आपला टेपचा टोक ठेवायचा आहे आणि त्यानंतर पूर्ण टेप जो आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि टिपेच्या इथे शेवटी भागापर्यंत तुम्ही इथे पाहू शकता ब्लाऊजची उंची जी आहे ती आहे इथे तेरा इंच.
तर जेव्हा आपण माप घेणार आहोत त्याचसोबत आपल्याला हे जे आपण माप लिहून घेतलेले आहेत तिथे आपल्याला जे काही माप आहे ते लगेच लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढचं जे माप आहे ते आहे शोल्डरची पट्टी. तर शोल्डर पट्टी म्हणजे हा जो आपला शोल्डरचा भाग आहे ती आहे आपली शोल्डर पट्टी. जेव्हा आपण अंगावर माप घेतो तर तेव्हा आपल्याला हे पूर्ण माप घ्यायचं असतं या शोल्डर पासून या शोल्डर पर्यंत. पण जेव्हा आपण ब्लाऊजवर माप घेतो तर तेव्हा आपल्याला ही जी शोल्डर पट्टी कस्टमरला केवढी हवी आहे किंवा स्वतःचं ब्लाऊज शिवत असणार आहोत तर तेव्हा ही शोल्डरची पट्टी आपल्याला किती हवी आहे तर हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथे शोल्डरची पट्टी असं लिहिलेलं आहे, शोल्डर नाही लिहिलं. तर ही जी पट्टी आहे टोटल आहे सव्वा दोन इंच. तर मी इथे या बाजूने दाखवतीये. तर ही आहे सव्वा दोन इंच. इथे तुम्ही पाहू शकता दोन नंतर दोन रेषा आहेत, तर सव्वा दोन इंचापर्यंत शोल्डरची पट्टी आहे. तर सव्वा दोन कशा पद्धतीने लिहायचं आहे ते आपण कालच्या भागामध्ये बघितलेलं आहे. आणि हे माप लिहितानाच आपलं कन्फ्युजन होत असतं, त्यासाठी अगोदर आपण माप घेण्याच्या आधी टेप कशा पद्धतीने लिहायचा किंवा वाचायचा हा व्हिडिओ अगोदर बघितलेला आहे. त्यानंतर आपलं छातीचं माप घ्यायचं आहे. तर छातीचं माप हे आपण हे जे टोक आहे आपलं मुंड्यातले हा जो फिटिंगचा भाग आहे तर हे जे भाग आहेत बरेचदा आपण जेव्हा ब्लाऊज घडी करून ठेवतो तर ते आतमध्ये जात असतं, तर त्यामुळे हे व्यवस्थित आपलं टोक पकडून घ्यायचं आहे दोन्ही बाजूचे. टोकापासून आपल्या फिटिंगच्या टोकापासून तर हे जे फिटिंगचं टोक आहे त्या टोकापर्यंत ब्लाऊज जो आहे तो पूर्णपणे आपल्याला असा ओढून घ्यायचा आहे, पूर्ण ताणून घ्यायचा आणि मग त्याचं जेवढं काही माप आहे ते आपल्याला मोजायचं आहे. तर इथून पाहू शकता पूर्ण जे माप आहे ते आहे इथे पंधरा इंच, म्हणजे छाती जी आहे तीस इंचाची आहे. तर इथे अजून एक कन्फ्युजन असतं, तर ते कसं असतं तर हे जे माप आहे आपण हे समजा पंधरा इंच भरते, पण इथे ही जी शोल्डरची शिलाई आहे आपली ती साडेसात इंचावरती यायला पाहिजे. कारण बरेचदा होतं असं की आपण जेव्हा हा ब्लाऊज ताणवतोय तर तेव्हा काय होतं की ही जी शोल्डरची लाईन आहे ती एका बाजूचा भाग जो आहे तो सात इंच भरतो, दुसऱ्या बाजूचा आठ इंच भरतो. तर होतं काय तर जेव्हा आपण ब्लाऊज धुतो तर बऱ्याचदा हा जो भाग आहे आपला एखादा भाग ताणला गेलेला असतो, त्यामुळे तो कपडा ताणला गेल्यामुळे एका साईडची बाजू आपली कमी भरते, एक साईडची जास्त भरते. तर तेव्हा करायचं काय तर हा जो पॉइंट आहे आपला हुकलूक पट्टीचा, तर तुम्हाला हवं तर हे तुम्ही खोलून घेऊ शकता. तर मी इथे दाखवते, हे बघा तर ही हुक लुकची पट्टीची हे पॉइंट आहे, या पॉइंटवरती आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि त्या टेपपासून आपल्याला बरोबर त्या पॉइंटपर्यंतच मोजून घ्यायचं आहे. तर हे इथे साडेसात इंचावरती बरोबर भरते आहे. इथे टोक आहे आणि इथे हे फिटिंगचा पॉइंट आहे इथे. तर हे साडेसात इंचावरती बरोबर छातीचं माप भरते. तर हे आहे साडेसात इंच, पण आपली छाती जी आहे ती टोटल कितीची आहे तर तीस इंच. तर तीस इंच कसं झालं तर हे झालं साडेसात गुणिले चार इंच, कारण पुढच्या दोन्ही भागाचं जे आहे ते साडेसात प्लस साडेसात इंच हे झालं पंधरा इंच आणि या बाजूचा पंधरा इंच, तर टोटल आपला छातीचा राऊंड झाला इथे पंधरा इंच. तर इथे तुम्ही तीस इंच न लिहिता फक्त साडेसात इंच लिहिलं तरी सुद्धा चालतं, पण ते कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी इथे तीस इंच लिहिलंय. तुम्ही फक्त साडेसात इंच लिहिलं तरी सुद्धा चालते. यानंतर आता पुढचं माप आपण घेतोय तर ते आहे कमरेचं माप. तर यानंतर आता पुढचं माप आपण पाहतोय ते आहे कंबर. तर कमरेचं माप कशा पद्धतीने घ्यायचे तर ज्या पद्धतीने आपण छातीचं माप घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने सगळे हुक इथे लावून घ्यायचे आहे आणि सगळं जे आपलं ट हे टोक आहे फिटिंगचे दोन्ही साईडचे टोकं जे आहेत तर ते आपले व्यवस्थित ताणून घ्यायचे आहे आणि मग आपले इथे कमरेचं माप मोजायचं आहे.
तर इथे फिटिंगच्या साईडला आपल्याला टेपचं टोक ठेवायचं आहे आणि सेम त्याच पद्धतीने हा पूर्ण टेप जो आहे तो या टोकापर्यंत ओढून घ्यायचा आहे आणि फिटिंगचं टेप जो जी काही फिटिंगची लाईन आहे दुसऱ्या बाजूची ब्लाऊजची तर तिथे आपल्याला हे टोक न्यायचं आहे. तर हे आहे टोटल साडेबारा इंच. तर साडेबारा इंच म्हणजे कमरेचं जे माप झालं आहे ते आहे इथे सव्वा सहा इंच. तर कमरेचं माप हे शक्यतो असं मोजण्यापेक्षा तर आपण मी तर सजेस्ट करेल की हे जे माप आहे कमरेचं आपण टोटल हा राऊंड मोजून घ्यायचा आहे. तर तो कसा मोजायचा, तर त्यासाठी ही जी पट्टी आहे आपली जी की आपण आतल्या बाजूने मुडपवलेली असते त्या बाजूने आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर बरेचदा होतं का, ही जी हुकलूकची पट्टी आहे ती बऱ्याच ठिकाणी उलट्या बाजूने असते, म्हणजे ही जी पट्टी आहे ती समोरच्या बाजूला असते आणि समोरची उलटी मुड मुडपवलेली पट्टी हे डाव्या बाजूला असते. तर इथे आपण टेप ठेवून घ्यायचा आहे. इथे टोक ठेवलंय बरोबर आणि हा पूर्ण जो कमरेचा राऊंड आहे तो इथे मी मोजतीये. अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता कमरेचं जे माप आहे तर ते टोटल जे आहे आपलं या ठिकाणी जेव्हा आपली पट्टी मुडपवलेली असते तिथपर्यंतच आपल्याला हा टेप धरायचा आहे. इथपर्यंत ही जी पट्टी आहे ती आपल्याला इथे मोजण्यात धरायची नसते, कारण ती जी पट्टी आहे ती आपली हुकलूकच्या पट्टीच्या खाली जात असते, त्यामुळे ती पट्टी आपल्याला काउंट नाही करायची. तर टोटल जे माप आहे ते आलं इथे सव्वीस इंच. तर सव्वीसचा आपल्याला इथे चौथा भाग काढायचा आहे. तर इथे चौ सव्वीसचा चौथा भाग जो आहे तो साडेसहा इंच होत असतो. तर इथे बरेचदा आपल्याला काढता येत नाही, तर तो कशा पद्धतीने काढतो ते पाहूयात. तर इथे तुम्ही पहा, हे आपण चार फोल्ड करायचे आहेत, एक दोन तीन चार असे चार फोल्डमध्ये मी केलंय. आणि त्यानंतर पट्टीपासून आपला जो काही पहिला अंक इथे फोल्डमध्ये आलेला आहे इथे साडेसहा इंच. तर आपलं कमरेचं जे माप आहे ते झालं आहे ते साडेसहा इंच. तर इथे तुम्ही पाहू शकता जे काही आपण इथे डायरेक्ट माप घेतलेलं आहे तर ते इथे भरलं होतं सव्वा सहा इंचावरती, पण जेव्हा आपण राऊंड मोजला तर तेव्हा ते माप भरतं इथे साडेसहा इंचावरती. तर त्यामुळे हा जो भा आपण सव्वा सहा इंच घेतला असता तर दोन्ही बाजूला जेव्हा फिटिंग केली असती तर तो थोडासा टाईट झाला असता, पण जेव्हा आपण पूर्ण पट्टी मोजतो तेव्हा ते पुन्हा अर्धा इंचानं वाढतं.
यानंतर आता आपलं माप आहे पुढचं, पुढच्या गळ्याचं. इथे मी फ्रंट गळा असं नाव लिहिलंय. तर आता आपला पुढचा गळा जो आहे तो कशा पद्धतीने मोजायचा आहे, तर पुढच्या गळ्यासाठी संपूर्ण ब्लाऊज जे आहे ते आपण असं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादी पट्टी घेऊ शकता आणि ती पट्टी आपल्याला अशा पद्धतीने आडवी इथे ठेवायची आहे की जिथे आपला हा गळा जो आहे तो इथे सरळ लाईन मध्ये येईल आणि शोल्डरची जी पट्टी आहे ती आपल्याला अशी इथे या टोकाला इथे येईल अशा पद्धतीने ब्लाऊज आपल्याला ठेवायचा आहे. तर पट्टी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपला हा सरळ भाग इथे करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इथे तुम्ही शोल्डरची जी पट्टी आहे ते शिलाई पाहू शकता, ती शिलाई इथे आहे. त्यानंतर हे जे टोक आहे इथे गळ्याचं इथे ठेवलेलं आहे, सरळ पट्टी ठेवलेली आहे. आता या टोकापासून आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि आपल्याला ब्लाऊजची जी गळ्याची उंची आहे ती इथे मोजून घ्यायची आहे. तर गळ्याची जी उंची आहे ती आहे इथे सहा इंच. तर मी इथे गळ्याची उंची सहा इंच लिहिली आहे. आता बरेचदा होतं काय की आपल्याकडे जेव्हा आपण शिवणकामासाठी बसतो तर लगेच आपल्याकडे पट्टी वगैरे अवेलेबल नसते. तर करायचं काय की आपण हा जो टेप आहे टेपची ही उलटी बाजू घ्यायची आहे, ती बाजू आपल्याला अशी आडवी ठेवायची आहे आणि इकडच्या बाजूने आपल्याला हा टेप इथे सरळ ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं माप जे आहे ते सहा इंच भरते. ओके, आता आपण पाहूयात मागचा गळा. तर इथे मागचा गळा जो आहे हा आहे बोटनेक. तर मी इथे हा जो गळ्याची उंची आहे या तर हा जो ब्लाऊज मी इथे घेतलेला आहे तर त्याची बॅक साईड जी आहे ती इथे बोटनेक आहे, परंतु ही जी खालची पट्टी आहे तेवढा आपल्याला इथे गळ्याची उंची घ्यायची आहे. तर ती पण सेम आपल्याला त्याच पद्धतीने घ्यायची आहे.
तर प्रत्येक वेळी जेव्हा आपण ब्लाऊज उलटवणार आहोत, म्हणजे उलटा असेल तर जेव्हा आपण सुलटा करतो किंवा सुलट असेल तर उलटा करतो, तर तेव्हा होतं काय, तर मागचा गळा किंवा पुढचा भाग जो असेल तर तो खालीवर होत असतो. तर प्रत्येक वेळी माप घेताना आपल्याला जी काही पट्टी आहे ती बरोबर दोन्ही ज्या पट्ट्या आहेत या खालची आणि वरची म्हणजे मागच्या साईडची आणि पुढच्या बाजूची, तर दोन्ही आपल्या एकावर एक ठेवायचे आहे आणि त्यानंतरच माप घ्यायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर इथे पट्टी मी ठेवून घेतलेली आहे. तर हे जे टोक आहे हे वरती आहे, हे खाली बाजूला आहे. तर एवढं आपल्याला ही पट्टी घ्यायची आहे. तर या इथे मी या टोकावरती पट्टी ठेवून घेतली आहे आणि शोल्डर पासून हा टेप मी ठेवून घेतला. तर हा टोटल गळा आहे इथे साडे नऊ इंच. तर मागच्या गळ्याचं सुद्धा माप जसं आपण पुढच्या बाजूला बघितलं तसंच तुम्ही इथे घेऊ शकता. आता राहिलाय आपल्या इथे बाहीच्या उंचीचा माप म्हणजे बाही लांबी. बाहीची लांबी जी आहे ती बरेचदा म्हणजे कस्टमर ब्लाऊज एक वेगळं देतं आणि ब्ला बाहीची लांबी वगैरे जी असते ती वेगळ्या पद्धतीने दाखवली जाते, म्हणजे वेगळी असते साईज. तर त्या पद्धतीने तुम्ही याच्यात चेंज करू शकता. आता बाहीचं जेव्हा आपण लांबीचा माप घेतो तर तेव्हा तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की हा जो बाकीचा ब्लाऊज आहे तो आपला वेगळ्या पद म्हणजे एकदम सरळ राहत नाही, तर एका ठिकाणी ओढला जातो. मागच्या साईडने तो सरळ असतो, पुढच्या बाजूने ओढला जातो. तर कारण आपला हा जो मुंढ्याचा आकार आहे तर हा इथे आपला एकदम सरळ नसतो, त्यामुळे हा प्रॉब्लेम होत असतो. तर ते माप आपल्याला इकडे बघायचं नाही, तर हे माप घेताना आपल्याला या बाजूला बघायचं आहे. ही जी आपली दंडघेराची लाईन आहे ती आपली एकावर एक आली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ही बाही ठेवायची आहे. तर इथे ही जी बाही आहे टोटल आहे इथे सव्वा चार इंचावरती. इथे हे टोक आहे चार पुढे दोन रेषा इथे आहे, तर सव्वा चार इंचावरती ठेवू शकतो किंवा पाच इंच हवं असेल, जशी तुमची म्हणजे ब्लाऊजची उंची तुम्हाला ठेवायची असेल बाहीची, तर जशी तुम्हाला बाहीची उंची ठेवायची असेल त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर ही जी बाहीची उंची आहे मी इथे चार इंच ठेवतीये. त्यानंतर जेवढी तुम्हाला बाहीची उंची ठेवायची आहे तिथून तुम्हाला बाहीचा दंडघेर घ्यायचा आहे. समजा ही जर बाही तुम्ही इथे सहा इंचावरती घेतलेला आहे तर जेव्हा तुम्ही दंडघेर घेणार आहात तर याच दंडावरती आपल्याला दंडघेराचं माप घ्यायचं आहे. कारण तुम्ही जर इथे बाहीची लांबी जी आहे ती सहा इंचावरती घेतली आणि दंडघेर जे आहे ते चार इंचावरती घेतलं तर इथे तुम्हाला हा जो दंडघेर आहे हा जर तुमचा कमी असेल तर इथे बाहीचा जो दंडघेर आहे तो आपला वाढणार आहे. तर त्यामुळे हा जो दंडघेर आहे जिथपर्यंत तुमची बाहीची लांबी येणार आहे तिथूनच तुम्हाला दंडघेर मोजायचा आहे. तर ही जी बाही आहे मी इथे घेतलेली आहे सव्वा चार इंचावरती, तर इथेच मी बाहीची दंडघेर जो आहे तो मोजून घेत आहे. तर हा सुद्धा दंडघेर मोजताना इथे तुम्ही पाहू शकता ही आहे आपली फिटिंगची लाईन. ही लाईन आपल्याला तंतोतंत इथे ब्लाऊजचा दंडघेर ओढून घ्यायचा आहे. ही लाईन इथे आपली या टोकाला आली पाहिजे. त्या टोकावरती मी इथे टेप ठेवलाय आणि इथे तुम्ही ब्लाउ ब्लाऊजची जो काही दंडघेर आहे तो इथे पाहू शकता. हा आहे टोटल पावणे पाच इंचावरती, म्हणजे टोटल साडेचार इंच पण नाहीये आणि पाच इंच पण नाही, तर तो आहे इथे पावणे पाच इंचावरती. तर आता पावणे पाच कसं लिहायचं आहे, तर इथे हा आहे चार इंच प्लस हा पाऊण इंच. हे आपण कालच्या भागामध्ये बघितलेलं आहे की सव्वा कसा लिहायचा आहे, अर्धा कसा लिहायचा आहे आणि त्यानंतर पाऊण कसा लिहायचा आहे. इथे हे तुम्ही माप पाहू शकता, हे आपले अपूर्णांकात आलेले आहेत. तर हे माप तुम्ही पाहू शकता, हे आपले ऑड नंबर आलेले आहेत. तर टेप जो आहे तो आपल्याला वाचायला आणि लिहायला आला पाहिजे. तर मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण ब्लाऊजवरून कशा प्रकारे माप घ्यायची आहे तर ते सगळ्या गोष्टी आपण सोप्या भाषेत शिकलेलो आहेत. तर आशा करते की तुम्हाला हा भाग जो आहे तो व्यवस्थित समजलेला असेल. तरी सुद्धा तुम्हाला जर त्यात काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही मला खाली कमेंटमध्ये विचारू शकता, तर कमेंटचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आता या व्यतिरिक्त आपल्याला माप कोणते लागतात, तर तो आहे मोंढ्याचं माप. तर मोंढ्याचं माप जे आहे ते आपण तक्ता बघणार आहोत, त्यानुसार मी तुम्हाला हे माप सांगणार आहे की कोणत्या मापानुसार किती मोंढा घ्यायचा आहे. तरी सुद्धा तुम्हाला जर ब्लाऊजवरून घ्यायचा असेल तर ब्लाऊजवरून सुद्धा आपण याच्यानंतर पाहूयात लगेचच. आणि सोबतच आपल्याला इथे लागणार असतो तो आहे बस्ट पॉइंट. तर बस्ट पॉइंट कशा पद्धतीने काढायचा, तर ते आपण जेव्हा पेपर कटिंग करणार आहोत तेव्हा त्याचा फॉर्म्युला सहित मी संपूर्ण गोष्टी शिकवणार आहे. तर आता आपण मोंढ्याचा बघूयात. तर तक्ता आपण जेव्हा पेपर कटिंग करूयात तेव्हा आपण तक्ता पाहूयात. पण आता आपण मोंढ्याचं जर माप घ्यायचं असेल तुम्हाला, कारण बरेचदा होतं काय की एखादी लेडीज असेल त्यांचं ब्लाऊज आहे, त्यांनी अगोदर कुणाकडून तरी ते शिवून घेतलेलं असतं आणि ते त्यांना परफेक्ट जर येत असेल तर त्यांचं म्हणणं असतं की त्यांना सेम त्याच पद्धतीने तो ब्लाऊज शिवून हवा आहे. तर तेव्हा आपल्याला जे मुंढ्याचं माप आहे ते तेच घ्यायचं असतं. तर ते कशा पद्धतीने घ्यायचं ते पाहूयात.
तर सेम मी जसं अगोदर घेतलं त्याच पद्धतीने या हे ज्या टिप ज्या पट्ट्या आहेत त्या एकावर एक घेतलेल्या आहे. इथे वरती शोल्डरची जी टीप आहे ती पण व्यवस्थित वरती घेतलेली आहे. ओके, आता ही जी पट्टी आहे ती आपण इथे आडवी ठेवली आहे, जसं आपण फ्रंटला ठेवलंय त्याच पद्धतीने. आणि वरतून आपल्याला मोंड्याचं माप इथे मोजून घ्यायचं आहे. तर मोंड्याचं माप मोजताना ही जी लाईन आहे ती आपली सरळ नसते, तर ती असते आपली अशी क्रॉसमध्ये. ओके, इथे या फिटिंग वरती ठेवून घ्यायचंय. हा ही जी शोल्डरची बाजू आहे ती आपली व्यवस्थित इथे आपल्याला करून घ्यायची आहे. आता जसं आपण बाहीचं माप घेताना आपल्याला हा भाग खेचल्यासारखा होतो, तसं जेव्हा आपण मुंड्याचं माप घेत असतो, मुंड्याच्या वेळी आपण हा भाग आपण जेव्हा सरळ करतो तेव्हा ही बाही आपली इकडे खेचली जाते. तर जेव्हा आपण बाहीचं माप घेतो तेव्हा आपण घेराचा विचार करतो, तसं आपण मुंड्याचं माप जेव्हा घेतो तेव्हा आपला ही जी गळ्याची लाईन आहे आणि मुंड्याची लाईन आहे तर त्या भागाचा आपल्याला विचार करायचा आहे. तर इथे जरी आकसलं गेलं तरी त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. तर इथे आता हा सरळ भाग मी ठेवून घेतला आणि इथे तुम्ही मुंड्याचा भाग मोजून घ्यायचा आहे. तर हा आहे टोटल साडेपाच इंच. ओके, तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जे काही मापा आपण आज घ्यायला शिकलेलो आहेत तर ते समजलं की नाही तेही सांगा. आणि सोबतच आपल्या जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अजून जर चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच त्याच्यासमोर जे बेल आयकॉन येत असतं तर त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे जे काही नवनवीन आपले व्हिडिओ येत असतात त्यांचं नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला मिळत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.